हं. चला बाळा, आपल्याला आता हा एक प्रयोग करून बघायचा आहे. आता आपल्याजवळ आता एक हे दोन प्लेट आहेत, बरोबर आहे? हां, दोन प्लेटमध्ये काय म्हणतं, एका बशीमध्ये थोडे पीठ टाका. सांग काय काय करशील तू?
एक एका ताटात मी
हं. प्लेटमध्ये हां
प्लेटमध्ये हे पीठ पीठ
काय आहे ते? पीठ टाक. हां, घाल आणखीन थोडं. हं. आणि आता ह्या प्लेटमध्ये काय घालशील?
पाणी.
घाल. हं, आता परत काय करशील?
ते पीठ.
हं. हं, आता हे दोन ग्लास आहेत. हां, एका ग्लासमध्ये काय घालशील?
पीठ.
पीठ घाल. हं, एकच. हं. हं.
आणि एका ग्लासात पाणी.
हं. हं. छान. हां, तुम्ही बघितलं का रे? एका प्लेटमध्ये काय घातले?
पीठ. पीठ.
पीठ घातले. आणि एकामध्ये काय घातले? पाणी.
पाणी.
आता तसंच ग्लासमध्ये पण काय घातले?
पीठ.
पीठ घातले. आणि ग्ला ह्या ग्लासमध्ये काय घातले?
पाणी.
पाणी. हां, काय समजलं बरं बाळांनो तुम्हाला ह्या प्रयोगावरून? सांगा बरं.
हे प्लेटचा आकार, हे प्लेटचा आकार पाणी
हां, बरं. मेन काय झालं आता? पीठ आहे तसंच राहिलं.
आहे.
हां, म्हणजे ढीग झाला तयार. आणि मग पाणी मात्र प्लेटमध्ये कसं झालं?
ते पसरलं.
पसरलं. हां, मग आणि ह्या ग्ला हां आणि ग्लासमध्ये पीठ आहे तसंच आहे आणि ह्या ग्लासमध्ये पाणी काय केलं?
पाणी ते पसरलं.
पसरलं. नेमकं काय झालं मग ह्या प्रयोगावरून काय समजतं तुम्हाला?
पाणी कोणचं पण आकार घेत
कोणचं पण आकार म्हणजे स्वतःचा आकार असतो का पाण्याला?
नाही.
नाही. म्हणजेच काय? हं, हं,
ते पाणी प्लेटचा आकार घेऊ शकतो, पा गिलासचा, ब बॉटलचा,
हं. म्हणजे इथं ठेव. हां, म्हणजे पाणी आपण कशात ओतलं त्या भांड्याचा आकार काय घेतो? पाणी घेतो, की नाही? समजा आता त्या बाटलीमध्ये पाणी, आता समजा ह्या प्लेटमध्ये पाणी घातलं आपण, घाला प्लेटमध्ये पाणी, घाला. बघा आता, आता हे बघा, हे प्लेटमध्ये पाणी, त्या प्लेटचा आकार घेतला बघा, घेतला की नाही? हे बघा कसं पसरते बघा, बरोबर आहे ना?
हो,
म्हणजेच ह्याचा अर्थ हे काय, प्रयोग आपण काय बघितला की ज्या भांड्यात तुम्ही आपण पाणी ओतलं, बरोबर आहे, त्या भांड्याचा आकार पाणी घेते. प्लेटमध्ये घातलं, प्लेटमध्ये प्लेटचा आकार घेतला, ग्लासमध्ये घातलं ग्लासचा आकार घेतला, बाटलीमध्ये आहे बाटलीचा आकार घेतला आणि ताटमध्ये घातलं तर ताटचा आकार घेतला.
ग्लासचा, बाटलीचा, ताटचा.
समजला प्रयोग तुम्हाला?
हो.
छान.